Plus two hundred seventy six. गणित कसं करायचंय समोर लक्ष द्या, करू नका तुम्ही, ताट बसा फक्त. करायचंय युनिटच्या घराचं ऍडिशन करताना युनिटच्या घरामध्ये फाईव्ह आणि सिक्स असे दोन अंक आहेत. फाईव्ह आणि सिक्स लाईन मारून घ्यायच्यात. फाईव्हच्या फाईव्ह लाईन मोजा,
One, two, three, four, five.
सिक्सच्या six line मारा,
One, two, three, four, five, six.
सगळ्या एकत्र परत मोजायच्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven.
Eleven eleven इकडे मांडायचे. इलेवन या इलेवन मध्ये हा जो वन आहे तो त्याच्या खाली मांडायचा आणि दुसरा जो वन आहे वन टेन हा टेनच्या घरात शेजाऱ्याच्या डोक्यावर मांडायचा. आणि मी जशी बोट ठेवतोय तसंच मोजायचंय, त्याच्या पुढे नाही जायचा. समोर पहा आता वन ची वन लाईन, एटच्या एट लाईन मोजा,
One, two, three, four, five, six, seven, eight.
सेव्हनच्या seven line,
One, two, three, four, five, six, seven.
सगळ्या एकत्र परत मोजायच्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen.
Sixteen मध्ये वन टेन सिक्स म्हणजे सिक्स्टीन, वन टेन सिक्स म्हणजे सिक्स्टीन, त्यातले सिक्स या ठिकाणी लिहायचे. वन टेन हा शेजाऱ्याच्या डोक्यावर द्यायचा आहे. टेनच्या घराची जर ऍडिशन केलं तर वन हा आपल्याला हंड्रेडच्या घरामध्ये द्यावा लागतोय. वन ची वन लाईन, थ्रीच्या थ्री लाईन, टूच्या टू लाईन, सगळ्या एकत्र मोजायच्या. मोजा.
One, two, three, four, five, six, seven.
किती आलं उत्तर?
Six.
Six hundred sixty one.